नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे HELPING GANESHमध्ये. एक नवीन व्हिडिओ घेऊन आपण आलोय. चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा. S R P F कुठे किती फॉर्म गेलेत, एकोणावीस गटांची माहिती घेऊन आलोय. कुठे जास्त, कुठे कमी, कोणी किती कुठे कॅन्सल केले, सर्व डाटा बघणार आहोत. कोणत्या गटात किती अर्ज, अधिकृत माहिती सर्वप्रथम. चला बघूया मग आपला डाटा. तर स्क्रीनवर बघू शकता महाराष्ट्र स्टेट पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार बावीस तेवीस युनिट वाईज रिपोर्ट फॉर्म जे काही आपले पाच तीनपासून ते पंधरा चारपर्यंत जे काही फॉर्म भरले गेले होते, तर सर्व S R P F गटांची माहिती आपण बघूयात. तर सुरुवात करूया मित्रांनो. स्क्रीनवर आपण बघताय ग्रुप क्रमांक एक पुणे. पुणेमध्ये जर बघायला गेलो तर इथं मेल फिमेलचा काही विषय नाही मित्रांनो, ट्रान्सजेंडर ट्रान्सजेंडरसुद्धा चालत नाही आहे एस आर पी एफला. तर त्याच्यामध्ये किती जणांनी हे बघा, एकूण सव्वीस हजार एकशे सहासष्ट जणांनी ग्रुप क्रमांक एक पुणे या ठिकाणी अर्ज भरला होता, परंतु त्यापैकी चोवीस हजार एकशे चौऱ्याहत्तर जणांनीच तिथं पेमेंट केलं होतं आणि त्याच्यापैकी चारशे नव्वद जणांनी फॉर्म कॅन्सल केलेला आहे परत त्याच्यामधून, हे लक्षात घ्या. ग्रुप क्रमांक दोन पुणे बत्तीस हजार एकशे शहात्तर जणांनी फॉर्म भरला, त्याच्यापैकी तीस हजार जणांनी तिथं मित्रांनो पेमेंट केलं आणि पाचशे साठ जणांनी फॉर्म कॅन्सल केला होता. त्याच्यानंतर युनिट क्रमांक अठरा काटोल नागपूरचं जर बघायला गेलो तर एकूण नऊशे अडुसष्ट एवढेच अर्ज त्या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. बघा मित्रांनो किती त्या ठिकाणी कॉम्पिटिशन कमी आहे. त्याच्यापैकी आठशे सदुसष्ट जणांनीच त्या ठिकाणी पेमेंट केलं आणि त्याच्यापैकी परत पंचवीस जणांनी फॉर्म कॅन्सल केला. ग्रुप क्रमांक चार नागपूरचं बघायला गेलो तर एकोणीस हजार दोनशे दहा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आता डायरेक्ट तुम्हाला सांगतो मित्रांनो किती फॉर्म आले ते. ग्रुप क्रमांक पाच दौंडला तेरा हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी अर्ज आले, दोनशे सत्तेचाळीस जणांनी त्यापैकी मित्रांनो फॉर्म परत कॅन्सल केलेला आहे. ग्रुप क्रमांक सहा धुळेला एकोणवीस हजार सत्याहत्तर अर्ज आले, त्याच्यापैकी तीनशे सत्याऐंशी जणांनी अर्ज परत रद्द केला. ग्रुप क्रमांक सात दौंडला बारा हजार नऊशे छत्तीस अर्ज आले होते, त्याच्यापैकी दोनशे पासष्ट जणांनी परत अर्ज रद्द केलेला आहे. ग्रुप क्रमांक आठ मुंबई, तर सर्वात जास्त जागा आणि सर्वात जास्त फॉर्म त्या ठिकाणी आले मित्रांनो एक्केचाळीस हजार सहाशे पस्तीस आणि त्याच्यापैकी आठशे अठ्ठेचाळीस जणांनी फॉर्म कॅन्सल केला त्या ठिकाणचा. नंतर युनिट क्रमांक एकोणावीस कुसडगाव अहमदनगर चोवीसशे त्रेचाळीस, फक्त चोवीसशे त्रेचाळीस जणांनी पेमेंट केलं होतं आणि शेहेचाळीस जणांनी त्याचे परत त्या ठिकाणी फॉर्म कॅन्सल केला. ग्रुप क्रमांक दहा सोलापूरचं बघायला गेलो तर पंधरा हजार साठ जणांनी पेमेंट केलं, तीनशे त्र्याऐंशी जणांनी फॉर्म परत कॅन्सल केला. ग्रुप क्रमांक पंधरा गोंदिया आठ हजार एकशे बेचाळीस जणांनी पेमेंट केलं, एकशे एक्क्याऐंशी जणांनी फॉर्म कॅन्सल केला. कोल्हापूर सोळा दहा हजार नऊशे चौवेचाळीस या कोल्हापूरला अर्ज आले, पेमेंट केलं आणि एकशे अठ्ठ्याहत्तर जणांनी फॉर्म कॅन्सल केलेला आहे. ग्रुप क्रमांक तीन जालन्याला तेवीस हजार एकशे छत्तीस जणांनी पेमेंट केलं होतं, पाचशे शहात्तर जणांनी परत अर्ज कॅन्सल केलेला आहे. युनिट क्रमांक नऊ अमरावती बघायला गेलो तर वीस हजार सहाशे सदुसष्ट जणांनी पेमेंट केलं, चारशे छप्पन जणांनी अर्ज परत कॅन्सल केला. युनिट क्रमांक अकरा नवी मुंबई बघायला गेलो तर एकवीस हजार पाचशे सत्त्याण्णव अर्ज पेमेंट केलं होतं, चारशे चौऱ्याहत्तर जणांनी फॉर्म परत कॅन्सल केलेला आहे.
त्याच्यानंतर हिंगोली युनिट क्रमांक बारा एकोणावीस हजार चारशे आठ जण जणांनी पेमेंट केलं, चारशे पंधरा जणांनी परत फॉर्म कॅन्सल केला होता. गडचिरोलीचं बघायला गेलो मित्रांनो सहा हजार बारा जणांनी पेमेंट केलं, दोनशे ब्याऐंशी जणांनी अर्ज परत कॅन्सल केला. ग्रुप क्रमांक चौदा छत्रपती संभाजीनगरला दहा हजार नऊशे शहाऐंशी जणांनी पेमेंट केलं, एकशे एकोणऐंशी जणांनी परत फॉर्म कॅन्सल केला. युनिट क्रमांक सतरा चंद्रपूर सहा हजार चारशे अठ्ठावीस जणांनी पेमेंट केलं होतं, एकशे एकोणावीस जणांनी फॉर्म कॅन्सल केला. एकूण अर्ज बघायला गेलो मित्रांनो तीन लाख सहा हजार अठ्ठावीस जणांनी पेमेंट केलं होतं, त्याच्यापैकी सहा हजार चारशे सत्याहत्तर जणांनी परत फॉर्म कॅन्सल केलेला आहे. तर मित्रांनो याच्यामध्ये जर तुम्ही समजून घ्यायला गेले तर बघा एकूण पेमेंट ज्यांचं झालं आहे त्याचेच फॉर्म मित्रांनो ॲक्सेप्ट होत असतात. त्याच्यामुळे पेमेंट किती जणांनी केलं होतं, तीन हजार सॉरी तीन लाख सहा हजार अठ्ठावीस जणांनी पेमेंट केलं, म्हणजे एवढे अर्ज सर्व ग्रुप मिळून आले होते. त्याच्यामध्ये डबल सहा हजार चारशे सत्याहत्तर सहा हजार चारशे सत्याहत्तर जणांनी त्या ठिकाणी फॉर्म कॅन्सल केलेला आहे, म्हणजे हे परत हे फॉर्म त्याच्यामधून कमी होणार, म्हणजे जवळपास तीन लाख फॉर्म राहिले मित्रांनो. किती फॉर्म राहिले, तीन लाख. आणि तीन लाखमधून ज्यांनी डबल अर्ज केले असतील त्यांचेसुद्धा अर्ज रद्द होणार आहेत, त्याच्यामुळं परत हे कॉम्पिटिशन खाली येणार आहे मित्रांनो, हे लक्षात घ्या. ज्यांनी डबल अर्ज केले असेल एस आर पी एफमध्ये त्यांचेसुद्धा फॉर्म कमी होतील. त्याच्यामुळे एक मित्रांनो जेवढे विद्यार्थी तेवढेच फॉर्म आता एस आर पी एफला असणार आहेत. तर एक चांगल्या प्रकारचं हा निर्णय शासनाने घेतल्यामुळं डबल अर्ज अर्ज कॅन्सल झाल्यामुळं मित्रांनो तुमचा फायदा होणार आहे. मेहनत करा, शंभर टक्के वरती तुम्ही मिळवसाल. तर पूर्ण ताकदीने जोर लावा मित्रांनो. लवकरच आपल्या ग्राउंडलासुद्धा सुरुवात होणार आहे आणि HELPING GANESHवर कुठलीही अपडेट सर्वप्रथम आपण बघणार आहोत, त्याच्यामुळे बघत राहा HELPING GANESH. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.